नमस्कार, Tejaswini Desai food and vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर तुम्हाला रोज तेच तेच pohe आणि उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर त्याच pohe आणि रव्यापासून हा झटपट तयार होणारा नाश्ता नक्की ट्राय करा आणि घरातील सगळ्यांना, अगदी लहान मुलांनाही आवडेल. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथे मी एक कप pohe घेतलेले आहे, जे आपण कांदा pohe बनवण्यासाठी pohe घे घेतो तेच घेतलेले आहेत आणि एक कप rava घेतलेला आहे. इथे rava तुम्ही बारीक किंवा मोठा कोणताही घेऊ शकता. तर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक कप पाणी घालायचं आणि पूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं चमच्याने अशा पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला वन थर्ड कप दही घालायचं आहे. वन थर्ड कप म्हणजे अर्ध्या अर्धा कपापेक्षा थोडंसं कमी आणि पाव कपपेक्षा थोडंसं जास्त, किंवा तुम्ही पाव कपसुद्धा घालू शकता. तर असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे दह्यामध्ये. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं आपल्याला याला रेस्ट द्यायची आहे, म्हणजे चांगलं rava आणि pohe चांगले भिजतात. तर याच्यावर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी चटणी पाहूयात. तर इथे मी दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, तर चांगले भाजून घ्यायचे आहेत. चांगले भाजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. याच्यावरची साल पण तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर त्याच कढईमध्ये दोन एक चमचाभर तेल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कांदा, एक मिरची, चार पाच लसूण पाकळ्या आणि चिंचेचं थोडासा एक तुकडा घ्यायचा आहे आणि हे फ्राय करून तर हलका आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त ब्राऊन रंग येईपर्यंत परतायची काहीच गरज नाही. तर अशा पद्धतीने तर हे आता काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं हे काढून घेतलं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे फुटाण डाळ घालायची आहे किंवा डाळवं घालायचं आहे दोन चमचे, थोडीशी कोथिंबीर. चिंचेऐवजी तुम्ही इथे दही घातलं तरी चालेल किंवा लिंबाचा रस एक चमचावर टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे वाटून घ्यायचं. इथे मी थोडंसं वाटून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे.
आणि पुन्हा बारीक वाटून घ्यायचं आहे. आधीच पाणी घालायचं नाही, तर थोडंसं आधी आपल्याला वाटून घ्यायचं, त्याच्यानंतर पाणी घालायचं आणि बा याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता हे एका मी वाटीमध्ये काढून घेते. आता याच्यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची, दोन सुकलेल्या मिरच्या, वाळलेल्या मिरच्या घालायच्या, कढीपत्त्याची पानं एक चार पाच आणि हिंग घालायचं आहे चिमूटभर. आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि या चटणीवरती आपल्याला याच्या तडका टाकायचा आहे. खूप भारी होते ही चटणी, अप्रतिम लागते. ही तुम्ही इडलीबरोबर सुद्धा खाऊ शकता, कशासोबत सुद्धा खाऊ शकता, मस्त लागते. तर आता आपलं हे rava आणि pohe चांगले भिजलेत. तर हे आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता घट्ट झालेलं आहे मिश्रण, म्हणजेच rava चांगला फुगलेला आहे. तर हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊयात. तुम्ही एकदम सगळं वाटून घेऊ शकता किंवा याचे दोन बॅचेसमध्ये आपल्याला आपण वाटून घेऊ शकतो. बारीक वाटायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. तर मी दोन बॅचेसमध्ये वाटून घेते. तर मी थोडंसं पाणी घातलं होतं, एक अर्धा कप पाणी घातलेलं आहे मी आणि हे वाटून घेतलेलं आहे बारीक. आता याच्यामध्ये पुन्हा मी हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता पुन्हा मी अर्धा कप पाणी घात घातले. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी अर्धा कप पाणी घातलं होतं आणि घोळून याच्यामध्ये टाकलेलं होतं. तर अशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे, तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये टोटल मी दोन कप पाणी यूज केलं आहे. आधी rava आणि pohe भिजवताना एक कप पाणी घातलं होतं, बारीक करताना अर्धा कप आणि आत्ता पुन्हा अर्धा कप पाणी घातलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर याच्यामध्ये आता पाव पाव चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. तर हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. हा नाश्ता बनवण्याच्या थोडंसं आधी आपल्याला याच्यामध्ये सोडा घालायचा आहे आणि सोडा घातल्यानंतर पटकन आपल्याला हा नाश्ता बनवायचा आहे. तर इथे मी तवा, तुम्ही नॉनस्टिकचा तवासुद्धा इथे वापरू शकता. तर इथे मी बिडाचा तवा वापरते. तर याला तेल लावून घ्यायचं असं.
तवा चांगला गरम करायचा आणि कांद्याने असे तेल लावून घेते मी, किंवा ब्रशने पण तुम्ही लावू शकता. तर एक पळीभर बॅटर घ्यायचं. तवा चांगला तापलेला आहे, तर पळीभर बॅटर घ्यायचं आणि याच्यावरती आपल्याला असा हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. जास्त पातळ करायचा नाही किंवा जास्त जाडही करायचं नाही, तर मीडियम साईजमध्ये मीडियम जाडी ठेवायची याची. तर पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला मस्त अशी जाळी पडत आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं. एक मिनिटभर आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि झाकण काढायचं. तर तुम्ही बघू शकता किती मस्त जाळी पडले. इतका सॉफ्ट होतो आणि कितीही वेळ ठेवला तरी सॉफ्ट राहतो आणि मऊ लुसलुशीत असा हा डोसा तयार होतो. तर याच्यावरती थोडंसं तेल लावायचं, पसरवून घ्यायचं, म्हणजे डोसा चिकटणार नाही तव्याला. त्यानंतर चांगला भाजू द्यायचा आहे एक मिनिटभर आणि आपल्याला हा परतून दुसऱ्या साईडनं पण चांगला भाजून घ्यायचा. दोन्ही साईडनं चांगला भाजून घ्यायचा आहे. एक मिनिटभर परत दुसऱ्या साईडनं भाजायचा आहे. बघू शकता मस्त असा ब्राऊन रंग आलेला आहे. तर एक मिनिटभर मी भाजून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनं चांगलं भाजून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. खूपच भारी होतात हे डोसे आणि ह्या चटणीबरोबर अप्रतिम लागतात. तुम्ही याऐवजी खोबऱ्याची चटणीसुद्धा करू शकता, त्यासोबतसुद्धा खूपच भारी लागतात आणि मऊ लुसलुशीत, अगदी कितीही वेळ ठेवा अगदी मऊ लुसलुशीत असेच राहतात. तुम्ही हे सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता झटपट किंवा मुलांच्या tiffin मध्ये सुद्धा आपण देऊ शकतो. खूपच सॉ सॉफ्ट आणि खूपच टेस्टी, मुलं तर इतकं आवडीने खातील. तर नक्की ट्राय करा आणि चॅनलवर जर नवीन असाल, अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.